त्याच्यामुळे होणं हे गरजेचंच आहे. पण माझं म्हणणं आहे की सरकारनं याच्यावरती विनाकारण खर्च करायची गरज नाही. बाठे आयोग आहे ना, त्याच्या शिफारशी लागू करा ना. त्याच्यामुळे होणं हे गरजेचंच आहे. पण माझं म्हणणं आहे की सरकारनं याच्यावरती विनाकारण खर्च करायची गरज नाही. बाठे आयोग आहे ना, त्याच्या शिफारशी लागू करा ना. आता त्या साडेचारशेच्या आसपास जाती घातल्यात म्हणजे नुसता आकडा फुगवला आहे. आमचा ओबीसी इतका, ओबीसी तितका करून घोर गरीब लोकांवरती, ज्यांना खरं आरक्षणाची गरज आहे, यांच्यावरती अन्याय झाला. फायदा हे होईल तुमच्या म्हणण्यानुसार की दूध का दूध पाणी का पाणी होईल. कोणाचं किती आहे संख्या ही लक्षात येईल आणि आत्तापर्यंत खाल्लंय कसं खाल्लंय हे लोकांच्या समोर उघडं होईल आता. त्याच्यामुळे होणं हे गरजेचंच आहे. पण माझं म्हणणं आहे की सरकारनं याच्यावरती विनाकारण खर्च करायची गरज नाही. बाठे आयोग आहे ना, त्याच्या शिफारशी लागू करा ना. दूध का दूध पाणी का पाणी होईल, कारण याच्यातून खूप आकडे फुगवले गेलेले आहेत. खूप म्हणजे नसणारे सुद्धा दाखवले गेलेत. म्हणजे की ओबीसीची संख्या इतकी फुगवून दाखवली गेली, जे दूध का दूध पाणी का पाणी झालेलं बरं राहील. आणि ही चांगला निर्णय, कारण आमच्यावरती लय अन्याय झाला. यांचा आकडा फुगवून दाखवल्यामुळं आम्हाला गोरगरीब लोकांना आरक्षणाची आवश्यकता होती तर मिळालं नाही. कारण जनगणना एकोणीसशे एकतीसला इंग्रजांना केलेली, त्या जनगणनेवरतीच आत्तापर्यंत चाललं होतं. पण हे दूध का दूध पाणी का पाणी होईल, कोणाचे किती हे काय हे उघडं पडेल.
या काही जणांचं म्हणणं आहे की एवढी संख्याच नाहीये, मग एकदा दूध का दूध पाणी का पाणी व्हायला काय हरकत आहे? त्याचा परिणाम आरक्षणाच्या संख्येवर नाही होणार?
आरक्षणाच्या संख्येवर होणार नाही, कारण संविधानानं आरक्षणाची प्रकारची तरतूद करणं आवश्यक आहे.
हा
समजा गावगाड्यातल्या नाभिकाला, नाभिकाची लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये किती आहे आणि मग त्यांची दुकानं किती आहे, त्यांचं सोशो इकॉनॉमिकल स्टेटस किती आहे, आणि मग महाराष्ट्राच्या टोटल बजेट पैकी ओबीसीला एवढं बजेट जाईल आणि मग त्यामधलं ओबीसी अंतर्गत मग नाभिकाला एवढं जाईल, कुंभाराला एवढं जाईल, मग लोहाराला, मग सुताराला, मग वडार समाजाला.
हम्म पण लक्ष्मण हाकेजी ऐका ना, आज ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण आहे या राज्यामध्ये, देशामध्ये. त्यांची संख्या त्यांची संख्या जर समजा जास्त झाली किंवा कमी झाली, आता तिकडे काय झालं बिहारमध्ये बघितलं त्याची संख्या आहे.
बावन्न टक्के
या काही जणांचं म्हणणं आहे की एवढी संख्याच नाहीये, मग एकदा दूध का दूध पाणी का पाणी व्हायला काय हरकत आहे? त्याचा परिणाम आरक्षणाच्या संख्येवर नाही होणार?
आरक्षणाच्या संख्येवर होणार नाही, कारण संविधानानं आरक्षणाची पॉलिसी ठरवत असताना गुणवंतांचं आरक्षण.
आरक्षण आरक्षण कशावर दिले सांगा मला एकदा, आरक्षण कशावर? सत्तावीस टक्क्याचा आधार काय?
हे बघा, मग महाराष्ट्रामधलं नव्हे देशभरामधल्या सगळ्या सोसायटीमधल्या रिझर्वेशन पॉलिसीचं परत बदलाव आणावे लागतील.
मी तेच म्हणतोय ना, मी तेच म्हणतोय की या सगळ्याची फेरमांडणी
कॉन्स्टिट्युशनल
त्यांची लोकसंख्या हाच बेस आहे.
करावी लागेल का?
लोक.
फेरमांडणी करावी लागेल का कोडरे सर?
लोकसंख्या हा आरक्षणाचा बेस आहे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके. News एटीन लोकमत या चॅनलच्या बडे मुद्दे या कार्यक्रमामध्ये हे दोनही मंडळी एकत्रित बघायला मिळाले. यांनी जे सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की जातनिहाय जनगणना केली पाहिजे, त्या निर्णयावरती आपापली मतं ही दोनही दिग्गज मंडळी मांडत होते. आता दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या असं ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील बोलले त्यावेळेस लक्ष्मण हाके यांनी डोक्याला हात लावला. डोक्याला हात लावून त्यांनी हे काय बोलत आहात असाच एक आविर्भाव त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. तर मंडळी, जातनिहाय जनगणना आणि जातनिहाय जनगणनेबद्दलची माहिती ही थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करतो आहोत. बी बी सी मराठीने नुकताच एक लेख प्रसिद्ध केलेला आहे, त्यामध्ये काय माहिती देण्यात आली आहे ती देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्राध्यापक देशपांडे यांच्यानुसार जातनिहाय जनगणनेतून मिळणाऱ्या आकडेवारीनंतर कोणाची संख्या किती, हे समाजातील संसाधनामध्ये कोणाचा वाटा किती हे यावरनं लक्षात घेता येण्यासारखं आहे. ते म्हणतात यातून विषमता समोर आली तर ही आकडेवारी समोर येणं आपल्या समाजासाठी चांगलं आहे. लघुकालीन विचार करता कदाचित आपल्या समस्या वाढतील आणि राजकीय असंतोष देखील पसरू शकतो, पण दीर्घकालीन विचार करता समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचं आहे असं देखील ते म्हणतात. प्रोफेसर देशपांडे असं म्हणतात की आजच्या घडीला जातीशी संबंधित परस्परांशी जोडलेल्या दोन समस्या आहेत. ते म्हणतात एक म्हणजे की ज्या कथित उच्च जातींचा या जाती व्यवस्थेमुळे सर्वाधिक फायदा झाला आहे, ज्याची मोजदाद झालेली नाही, हे आकडे कायम गुलदस्त्यात राहिलेले आहेत. दुसरी अडचण अशी आहे की या वर्गातील सर्वात श्रीमंत आणि सामर्थ्यवान लोक या भ्रमात आहेत की त्यांना जात नाही आणि आता ते जातीच्या पलीकडे पोहोचल्यात. ते म्हणतात की जनगणनेसारख्या औपचारिक आणि प्रशासकीय सर्वेक्षणात जेव्हा प्रत्येकाला जात विचारली जाते तेव्हा समाजाच्या नजरेत प्रत्येकाची जात असल्याचं लोकांच्या लक्षात येतं. त्याच्यानुसार हा कदाचित मनोवैज्ञानिक किंवा सुसंस्कृत असेल पण एक मोठा फायदा असेल. त्याचप्रमाणे कथित उच्च जातीतील लोक अल्पसंख्याक आहेत हे देखील दिसून येईल. जातीनिहाय जनगणनेची भीती काय? तर दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारने दोन हजार एकवीसच्या जनगणनेच्या तयारीचा तपशील देताना सांगितलं होतं की जनगणनेमध्ये पहिल्यांदा इतर मागासवर्गीय संबंधित माहिती गोळा करण्याची योजना आहे, पण केंद्र सरकारने असे न करण्याचं नंतर ठरवलं. प्राध्यापक देशपांडे म्हणतात की केंद्रामध्ये जेव्हा कोणतेही सरकार येते तेव्हा ते हात आखडता घेतात आणि जेव्हा ते विरोधी पक्षात असतात तेव्हा जातनिहाय जनगणनेच्या बाजूने बोलतात. भाजपनेही हेच केलं आणि काँग्रेसही असंच केलेलं आहे. जातनिहाय जनगणनेची चर्चा होते तेव्हा अनेक चिंता आणि प्रश्न उद्भवतात. यातील सर्वात मोठी चिंता ही आहे की जातनिहाय जनगणनेमध्ये समोर येणाऱ्या आकडेवारीनुसार देशात आरक्षणाच्या नव्या मागण्या सुरुवात होईल.
पण विश्लेषक असंही म्हणतात की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के ठेवण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. त्या पलीकडे ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या बाबतीत दिल्या गेलेल्या निकालाने कानाडोळा झाला. प्रोफेसर बद्रीनारायण म्हणतात की जातनिहाय जनगणनेमुळे सामाजिक लोकशाही मजबूत होईल असा युक्तिवाद केला जात असेल तर अशा प्रकारच्या जनगणनेमुळे जे सामाजिक विभाजन होतं त्यावर तोडगा काय असा देखील प्रश्न विचारला जातो. विरोधी पक्षाच्या युक्तिवादानुसार जातनिहाय जनगणनेमुळे एकता अधिक बळकट होईल आणि लोकांना लोकशाहीमध्ये वाटा मिळेल, पण या जनगणनेमुळे समाजात जातीय ध्रुवीकरण वाढेल अशी भीती सुद्धा अनेकांना वाटते. त्यामुळे लोकांमधील परस्पर संबंधावर परिणाम होऊ शकतो असं देखील ते सांगतात. अनेक समाजशास्त्रज्ञ आणि विश्लेषकांच्या मते समाजातून जाती नष्ट करायच्या असतील तर जातीमुळे मिळणारे विशेष अधिकार आधी नष्ट केले पाहिजेत. त्याचप्रमाणे वंचित वर्गाची ओळख निश्चित करावी लागेल. जेव्हा सर्व जातीबद्दल अचूक आकडेवारी आणि माहिती उपलब्ध असेल तेव्हाच हे करणं शक्य आहे आणि हे फक्त जातनिहाय जनगणना करूनच साध्य होऊ शकेल. दुसरीकडे हाही युक्तिवाद केला जातो की कल्याणकारी योजनांचा लाभ वंचित गटांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि वंचित गट निश्चित करण्यासाठी जातनिहाय जनगणना उपयुक्त आहे. तिसरा मुद्दा हा असतो की शिक्षण संस्था आणि नोकऱ्यांमध्ये दिल्या जाणाऱ्या आरक्षणाची कक्षा रुंदवण्याचा. यासाठी विश्वासार्ह आकडेवारीची आवश्यकता असते. ही आकडेवारी जातनिहाय जनगणनेतूनच मिळू शकते असं देखील काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. प्राध्यापक देशपांडे म्हणतात की जातीची जनगणना होणं अत्यावश्यक आहे, कारण जातीची आकडेवारी बाहेर आलीच पाहिजे. दुसरीकडे अशी जनगणना करणं योग्य पाऊल ठरणार नाही असं मत प्राध्यापक बद्रीनारायण यांनी व्यक्त केलं. ते म्हणतात भारताची लोकशाही इतकी पुढे आली आहे की जातनिहाय जनगणनेसारखी कसरत करून ती पुन्हा मागे नेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. परंतु या सम सगळ्याच शक्यता आणि अशक्यतांवरती आता जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा ही करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. एन डी टी व्हीचे ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी यांच्या माध्यमातून ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जातनिहाय जनगणना करण्याची केंद्र सरकारची घोषणा हा निर्णय महत्त्वाचा का आहे ही बी बी सी news मराठीची विशेष मालिका, विशेष लेख देखील आम्ही तुमच्यासमोर मांडलेला आहे. मंडळी, या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.